राज्यात भारतीय जनता पक्षाला एकशे बत्तीस जागा मिळाल्या असून शिवसेना शिंदे गटाला सत्तावन्न, राष्ट्रवादी अजित पवार गटाला एक्केचाळीस जागा मिळाल्या आहेत. म्हणजेच महायुतीची बेरीज दोनशे तीस झाली असून दुसरीकडे शिवसेना ठाकरे गटाला वीस जागा, काँग्रेस सोळा तर राष्ट्रवादी शरद पवार गट दहा जागांवर विजयी ठरले आहेत. म्हणजेच महाविकास आघाडीची बेरीज सेहेचाळीस असून इतर ठिकाणी बारा उमेदवार विजयी झाले आहेत. दरम्यान राज्यातील सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातील विजयी उमेदवारांची नावे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. अक्कलकुवा मतदारसंघ आमशा पाडवी शिवसेना शिंदे गट, शहादा मतदारसंघ राजेश पाडवी भाजपा, नंदुरबार मतदारसंघ विजयकुमार गावित भाजपा, नवापूर मतदारसंघ शिरीषकुमार नाईक काँग्रेस, साक्री मतदारसंघ मंजुळा गावित शिवसेना, धुळे ग्रामीण मतदारसंघ राघवेंद्र पाटील भाजपा, धुळे शहर मतदारसंघ अनुप अग्रवाल भाजपा, सिंदखेडा मतदारसंघ जयकुमार रावल भाजपा, शिरपूर मतदारसंघ काशीराम पावरा भाजपा, चोपडा मतदारसंघ चंद्रकांत सोनावणे शिवसेना, रावेर मतदारसंघ अमोल जावळे भाजपा, भुसावळ मतदारसंघ संजय सावकारे भाजपा, जळगाव शहर मतदारसंघ सुरेश भोळे भाजपा, जळगाव ग्रामीण मतदारसंघ गुलाबराव पाटील शिवसेना, अमळनेर मतदारसंघ अनिल पाटील राष्ट्रवादी काँग्रेस, एरंडोल मतदारसंघ अमोल पाटील शिवसेना, चाळीसगाव मतदारसंघ मंगेश चव्हाण भाजपा, पाचोरा मतदारसंघ किशोर पाटील शिवसेना, जामनेर मतदारसंघ गिरीश महाजन भाजपा, मुक्ताईनगर मतदारसंघ चंद्रकांत पाटील शिवसेना, मलकापूर मतदारसंघ चैनसुख संचेती भाजपा, बुलढाणा मतदारसंघ संजय गायकवाड शिवसेना, चिखली मतदारसंघ श्वेता महाले भाजपा, सिंदखेड राजा मतदारसंघ मनोज कायंदे राष्ट्रवादी काँग्रेस, मेहकर मतदारसंघ सिद्धार्थ खरात शिवसेना युबीटी, खामगाव मतदारसंघ आकाश फुंडकर भाजपा, जळगाव जामोद मतदारसंघ संजय कुटे भाजपा, अकोट मतदारसंघ प्रकाश भारसाकळे भाजपा, बाळापूर मतदारसंघ नितीन देशमुख शिवसेना युबीटी, अकोला पश्चिम मतदारसंघ साजिद खान पठाण काँग्रेस, अकोला पूर्व मतदारसंघ रणधीर सावरकर भाजपा, मूर्तिजापूर मतदारसंघ हरीश पिंपळे भाजपा, रिसोड मतदारसंघ अमित झनक काँग्रेस, वाशिम मतदारसंघ श्याम खोडे भाजपा, कारंजा मतदारसंघ सई डहाके भाजपा, धामणगाव रेल्वे मतदारसंघ प्रताप अडसड भाजपा, बडनेरा मतदारसंघ रवी राणा महायुती, अमरावती मतदारसंघ सुलभा खोडके राष्ट्रवादी काँग्रेस, तिवसा मतदारसंघ राजेश वानखेडे भाजपा, दर्यापूर मतदारसंघ गजानन लवटे शिवसेना युबीटी, मेळघाट मतदारसंघ केवलराम काळे भाजपा, अचलपूर मतदारसंघ प्रवीण तायडे भाजपा, मोर्शी मतदारसंघ उमेश यावलकर भाजपा, आर्वी मतदारसंघ सुमित वानखेडे भाजपा, देवळी मतदारसंघ राजेश बकाने भाजपा, हिंगणघाट मतदारसंघ समीर कुणावार भाजपा, वर्धा मतदारसंघ पंकज भोयर भाजपा, काटोल मतदारसंघ चरणसिंग ठाकूर भाजपा, सावनेर मतदारसंघ आशिष देशमुख भाजपा, हिंगणा मतदारसंघ समीर मेघे भाजपा, उमरेड मतदारसंघ संजय मेश्राम काँग्रेस, नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघ देवेंद्र फडणवीस भाजपा, नागपूर दक्षिण मतदारसंघ मोहन मते भाजपा, नागपूर पूर्व मतदारसंघ कृष्णा खोपडे भाजपा, नागपूर मध्य मतदारसंघ प्रवीण दटके भाजपा, नागपूर पश्चिम मतदारसंघ विकास ठाकरे काँग्रेस, नागपूर उत्तर मतदारसंघ नितीन राऊत काँग्रेस, कामठी मतदारसंघ चंद्रशेखर बावनकुळे भाजपा, रामटेक मतदारसंघ आशिष जयस्वाल शिवसेना, तुमसर मतदारसंघ राजू कारेमोरे राष्ट्रवादी काँग्रेस, भंडारा मतदारसंघ नरेंद्र भोंडेकर शिवसेना, साकोली मतदारसंघ नानाभाऊ पटोले काँग्रेस, अर्जुनी मोरगाव मतदारसंघ राजकुमार बडोले राष्ट्रवादी काँग्रेस, तिरोरा मतदारसंघ विजय रहांगडाले भाजपा, गोंदिया मतदारसंघ विनोद अग्रवाल भाजपा, आमगाव मतदारसंघ संजय पुरम भाजपा, आरमोरी मतदारसंघ रामदास मेश्राम काँग्रेस, गडचिरोली मतदारसंघ मिलिंद नरोटे भाजपा, अहेरी मतदारसंघ धर्मराव बाबा आत्राम राष्ट्रवादी काँग्रेस, राजुरा मतदारसंघ देवराम भोंगले भाजपा, चंद्रपूर मतदारसंघ किशोर जोरगेवार भाजपा, बल्लारपूर मतदारसंघ सुधीर मुनगंटीवार भाजपा, ब्रह्मपुरी मतदारसंघ विजय वडेट्टीवार काँग्रेस, चिमूर मतदारसंघ बंटी भांगडिया भाजपा, वरोरा मतदारसंघ करण देवतळे भाजपा, वणी मतदारसंघ संजय दरेकर शिवसेना युबीटी, राळेगाव मतदारसंघ अशोक उईके भाजपा, यवतमाळ मतदारसंघ अनिल मंगुळकर काँग्रेस, दिग्रस मतदारसंघ संजय राठोड शिवसेना, आर्णी मतदारसंघ राजू तोडसाम भाजपा, पुसद मतदारसंघ इंद्रनील नाईक राष्ट्रवादी काँग्रेस, उमरखेड मतदारसंघ किशन वानखेडे भाजपा, किनवट मतदारसंघ भीमराव केराम भाजपा, हदगाव मतदारसंघ बाबुराव कोहळीकर शिवसेना, भोकर मतदारसंघ श्रीजया चव्हाण भाजपा, नांदेड उत्तर मतदारसंघ बालाजी कल्याणकर शिवसेना, नांदेड दक्षिण मतदारसंघ आनंद तिडके शिवसेना, लोहा मतदारसंघ प्रताप चिखलीकर राष्ट्रवादी काँग्रेस, नायगाव मतदारसंघ राजेश पवार भाजपा, देगलूर मतदारसंघ जितेश अंतापूरकर भाजपा, मुखेड मतदारसंघ तुषार राठोड भाजपा, बसमत मतदारसंघ चंद्रकांत नवघरे राष्ट्रवादी काँग्रेस, कळमनुरी मतदारसंघ संतोष बांगर शिवसेना, हिंगोली मतदारसंघ तानाजी मुटकुळे भाजपा, जिंतूर मतदारसंघ मेघना बोर्डीकर भाजपा, परभणी मतदारसंघ राहुल पाटील शिवसेना युबीटी, गंगाखेड मतदारसंघ रत्नाकर गुट्टे महायुती, पाथरी मतदारसंघ राजेश विटेकर राष्ट्रवादी काँग्रेस, परतूर मतदारसंघ बबन लोणीकर भाजपा, घनसावंगी मतदारसंघ हिकमत उढाण शिवसेना, जालना मतदारसंघ अर्जुन खोतकर शिवसेना, बदनापूर मतदारसंघ नारायण कुचे भाजपा, भोकरदन मतदारसंघ संतोष दानवे भाजपा, सिल्लोड मतदारसंघ अब्दुल सत्तार शिवसेना, कन्नड मतदारसंघ संजना जाधव शिवसेना, फुलंब्री मतदारसंघ अनुराधा चव्हाण भाजपा, औरंगाबाद मध्य मतदारसंघ प्रदीप जयस्वाल शिवसेना, औरंगाबाद पश्चिम मतदारसंघ संजय शिरसाट शिवसेना, औरंगाबाद पूर्व मतदारसंघ अतुल सावे भाजपा, पैठण मतदारसंघ विलास भुमरे शिवसेना, गंगापूर मतदारसंघ प्रशांत बंब भाजपा, वैजापूर मतदारसंघ रमेश बोरनारे शिवसेना, नांदगाव मतदारसंघ सुहास कांदे शिवसेना, मालेगाव मध्य मतदारसंघ मौलाना मुफ्ती मोहम्मद इस्माईल एमआयएम, मालेगाव बाह्य मतदारसंघ दादा भुसे शिवसेना, बागलान मतदारसंघ दिलीप बोरसे भाजपा, कळवण मतदारसंघ नितीन पवार राष्ट्रवादी काँग्रेस, चांदवड मतदारसंघ राहुल आहेर भाजपा, येवला मतदारसंघ छगन भुजबळ राष्ट्रवादी काँग्रेस, सिन्नर मतदारसंघ माणिकराव कोकाटे राष्ट्रवादी काँग्रेस, निफाड मतदारसंघ दिलीप बनकर राष्ट्रवादी काँग्रेस, दिंडोरी मतदारसंघ नरहरी झिरवळ राष्ट्रवादी काँग्रेस, नाशिक पूर्व मतदारसंघ राहुल ढिकाले भाजपा, नाशिक मध्य मतदारसंघ देवयानी फरांदे भाजपा, नाशिक पश्चिम मतदारसंघ सीमा हिरे भाजपा, देवळाली मतदारसंघ सरोज आहिरे राष्ट्रवादी काँग्रेस, इगतपुरी मतदारसंघ हिरामन खोसकर राष्ट्रवादी काँग्रेस, डहाणू मतदारसंघ विनोद निकोले भारतीय कम्युनिस्ट पक्ष, विक्रमगड मतदारसंघ हरिश्चंद्र भोये भाजपा, पालघर मतदारसंघ राजेंद्र गावित शिवसेना, बोईसर मतदारसंघ विलास तरे शिवसेना, नालासोपारा मतदारसंघ राजन नाईक भाजपा, वसई मतदारसंघ स्नेहा दुबे भाजपा, भिवंडी ग्रामीण मतदारसंघ शांताराम मोरे शिवसेना, शहापूर मतदारसंघ दौलत दरोडा राष्ट्रवादी काँग्रेस, भिवंडी पश्चिम मतदारसंघ महेश चौगुले भाजपा, भिवंडी पूर्व मतदारसंघ रईस शेख समाजवादी पक्ष, कल्याण पश्चिम मतदारसंघ विश्वनाथ भोईर शिवसेना, मुरबाड मतदारसंघ किसन कथोरे भाजपा, अंबरनाथ मतदारसंघ बालाजी किनीकर शिवसेना, उल्हासनगर मतदारसंघ कुमार आयलानी भाजपा, कल्याण पूर्व मतदारसंघ सुलभा गायकवाड भाजपा, डोंबिवली मतदारसंघ रवींद्र चव्हाण भाजपा, कल्याण ग्रामीण मतदारसंघ राजेश मोरे शिवसेना, मीरा भाईंदर मतदारसंघ नरेंद्र मेहता भाजपा, ओवळा माजीवाडा मतदारसंघ प्रताप सरनाईक शिवसेना, कोपरी पाचपाखाडी मतदारसंघ एकनाथ शिंदे शिवसेना, ठाणे मतदारसंघ संजय केळकर भाजपा, मुंब्रा कळवा मतदारसंघ जितेंद्र आव्हाड राष्ट्रवादी एस पी, ऐरोली मतदारसंघ गणेश नाईक भाजपा, बेलापूर मतदारसंघ मंदा म्हात्रे भाजपा, बोरिवली मतदारसंघ संजय उपाध्याय भाजपा, दहिसर मतदारसंघ मनीषा चौधरी भाजपा, मागाठाणे मतदारसंघ प्रकाश सुर्वे शिवसेना, मुलुंड मतदारसंघ मिहीर कोटेचा भाजपा, विक्रोळी मतदारसंघ सुनील राऊत शिवसेना युबीटी, भांडूप पश्चिम मतदारसंघ अशोक पाटील शिवसेना, जोगेश्वरी पूर्व मतदारसंघ अनंत बाळा नर शिवसेना युबीटी, दिंडोशी मतदारसंघ सुनील प्रभू शिवसेना युबीटी, कांदिवली पूर्व मतदारसंघ अतुल भातखळकर भाजपा, चारकोप मतदारसंघ योगेश सागर भाजपा, मालाड पश्चिम मतदारसंघ अस्लम शेख काँग्रेस, गोरेगाव मतदारसंघ विद्या ठाकूर भाजपा, वर्सोवा मतदारसंघ हरुण खान शिवसेना युबीटी, अंधेरी पश्चिम मतदारसंघ अमित साटम भाजपा, अंधेरी पूर्व मतदारसंघ मुरजी पटेल शिवसेना, विले पार्ले मतदारसंघ पराग अळवणी भाजपा, चांदिवली मतदारसंघ दिलीप लांडे शिवसेना, घाटकोपर पश्चिम मतदारसंघ राम कदम भाजपा, घाटकोपर पूर्व मतदारसंघ पराग शाह भाजपा, मानखुर्द शिवाजीनगर मतदारसंघ अबू आझमी समाजवादी पक्ष, अणुशक्ती नगर मतदारसंघ सना मलिक राष्ट्रवादी काँग्रेस, चेंबूर मतदारसंघ तुकाराम काते शिवसेना, कुर्ला मतदारसंघ मंगेश कुडाळकर शिवसेना, कलिना मतदारसंघ संजय पोतनीस शिवसेना युबीटी, वांद्रे पूर्व मतदारसंघ वरुण सरदेसाई शिवसेना युबीटी, वांद्रे पश्चिम मतदारसंघ आशिष शेलार भाजपा, धारावी मतदारसंघ ज्योती गायकवाड काँग्रेस, सायन कोळीवाडा मतदारसंघ कॅप्टन तामिळ सेल्वन भाजपा, वडाळा मतदारसंघ कालिदास कोळंबकर भाजपा, माहीम मतदारसंघ महेश सावंत शिवसेना युबीटी, वरळी मतदारसंघ आदित्य ठाकरे शिवसेना युबीटी, शिवडी मतदारसंघ अजय चौधरी शिवसेना युबीटी, भायखळा मतदारसंघ मनोज जामसुतकर शिवसेना युबीटी, मलबार हिल मतदारसंघ मंगल प्रभात लोढा भाजपा, मुंबादेवी मतदारसंघ अमीन पटेल काँग्रेस, कुलाबा मतदारसंघ राहुल नार्वेकर भाजपा, पनवेल मतदारसंघ प्रशांत ठाकूर भाजपा, कर्जत मतदारसंघ महेंद्र थोरवे शिवसेना, उरण मतदारसंघ महेश बालदी भाजपा, पेण मतदारसंघ रवींद्र पाटील भाजपा, अलिबाग मतदारसंघ महेंद्र दळवी शिवसेना, श्रीवर्धन मतदारसंघ आदिती तटकरे राष्ट्रवादी काँग्रेस, महाड मतदारसंघ भरत गोगावले शिवसेना, जुन्नर मतदारसंघ शरद सोनवणे अपक्ष, आंबेगाव मतदारसंघ दिलीप वळसे पाटील राष्ट्रवादी काँग्रेस, खेड आळंदी मतदारसंघ बाबाजी काळे शिवसेना युबीटी, शिरूर मतदारसंघ ज्ञानेश्वर कटके राष्ट्रवादी काँग्रेस, दौंड मतदारसंघ राहुल कुल भाजपा, इंदापूर मतदारसंघ दत्तात्रय भरणे राष्ट्रवादी काँग्रेस, बारामती मतदारसंघ अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस, पुरंदर मतदारसंघ विजय शिवतारे शिवसेना, भोर मतदारसंघ शंकर मांडेकर राष्ट्रवादी काँग्रेस, मावळ मतदारसंघ सुनील शेळके राष्ट्रवादी काँग्रेस, चिंचवड मतदारसंघ शंकर जगताप भाजपा, पिंपरी मतदारसंघ अण्णा बनसोडे राष्ट्रवादी काँग्रेस, भोसरी मतदारसंघ महेश लांडगे भाजपा, वडगाव शेरी मतदारसंघ बापूसाहेब पठारे राष्ट्रवादी एस पी, शिवाजीनगर मतदारसंघ सिद्धार्थ शिरोळे भाजपा, कोथरूड मतदारसंघ चंद्रकांत पाटील भाजपा, खडकवासला मतदारसंघ भीमराव तापकीर भाजपा, पर्वती मतदारसंघ माधुरी मिसाळ भाजपा, हडपसर मतदारसंघ चेतन तुपे राष्ट्रवादी काँग्रेस, पुणे कंटोन्मेंट मतदारसंघ सुनील कांबळे भाजपा, कसबा पेठ मतदारसंघ हेमंत रासने भाजपा, अकोले मतदारसंघ किरण लहामटे राष्ट्रवादी काँग्रेस, संगमनेर मतदारसंघ अमोल खताळ शिवसेना, शिर्डी मतदारसंघ राधाकृष्ण विखे पाटील भाजपा, कोपरगाव मतदारसंघ आशुतोष काळे राष्ट्रवादी काँग्रेस, श्रीरामपूर मतदारसंघ हेमंत ओगळे काँग्रेस, नेवासा मतदारसंघ विठ्ठल लंगे शिवसेना, शेवगाव मतदारसंघ मोनिका राजळे भाजपा, राहुरी मतदारसंघ शिवाजी भानुदास कर्डिले भाजपा, पारनेर मतदारसंघ काशीनाथ दाते राष्ट्रवादी काँग्रेस, अहमदनगर शहर मतदारसंघ संग्राम जगताप राष्ट्रवादी काँग्रेस, श्रीगोंदा मतदारसंघ विक्रमसिंग पाचपुते भाजपा, कर्जत जामखेड मतदारसंघ रोहित पवार राष्ट्रवादी एस पी, गेवराई मतदारसंघ विजयसिंग पंडित राष्ट्रवादी काँग्रेस, माजलगाव मतदारसंघ प्रकाश सोळंके राष्ट्रवादी काँग्रेस, बीड मतदारसंघ संदीप क्षीरसागर राष्ट्रवादी एस पी, आष्टी मतदारसंघ सुरेश धस भाजपा, केज मतदारसंघ नमिता मुंदडा भाजपा, परळी मतदारसंघ धनंजय मुंडे राष्ट्रवादी काँग्रेस, लातूर ग्रामीण मतदारसंघ रमेश कराड भाजपा, लातूर शहर मतदारसंघ अमित देशमुख काँग्रेस, अहमदपूर मतदारसंघ बाबासाहेब पाटील राष्ट्रवादी काँग्रेस, उदगीर मतदारसंघ संजय बनसोडे राष्ट्रवादी काँग्रेस, निलंगा मतदारसंघ संभाजी पाटील निलंगेकर भाजपा, औसा मतदारसंघ अभिमन्यू पवार भाजपा, उमरगा मतदारसंघ प्रवीण स्वामी शिवसेना युबीटी, तुळजापूर मतदारसंघ राणा जगजित सिंग पाटील भाजपा, उस्मानाबाद मतदारसंघ कैलास पाटील शिवसेना युबीटी, परांडा मतदारसंघ तानाजी सावंत शिवसेना, करमाळा मतदारसंघ नारायण पाटील राष्ट्रवादी एस पी, माढा मतदारसंघ अभिजित पाटील राष्ट्रवादी एस पी, बार्शी मतदारसंघ दिलीप सोपल शिवसेना युबीटी, मोहोळ मतदारसंघ राजू खरे राष्ट्रवादी एस पी, सोलापूर शहर उत्तर मतदारसंघ विजय देशमुख भाजपा, सोलापूर शहर मध्य मतदारसंघ देवेंद्र कोठे भाजपा, अक्कलकोट मतदारसंघ सचिन कल्याण शेट्टी भाजपा, सोलापूर दक्षिण मतदारसंघ सुभाष देशमुख भाजपा, पंढरपूर मतदारसंघ अवताडे समाधान भाजपा, सांगोला मतदारसंघ बाबासाहेब देशमुख अपक्ष, माळशिरस मतदारसंघ उत्तम जानकर राष्ट्रवादी एस पी, फलटण मतदारसंघ सचिन पाटील राष्ट्रवादी काँग्रेस, फलटण मतदारसंघ सचिन पाटील राष्ट्रवादी काँग्रेस, वाई मतदारसंघ मकरंद जाधव पाटील राष्ट्रवादी काँग्रेस, कोरेगाव मतदारसंघ महेश शिंदे शिवसेना, माण मतदारसंघ जयकुमार गोरे भाजपा, कराड उत्तर मतदारसंघ मनोज घोरपडे भाजपा, कराड दक्षिण मतदारसंघ अतुल भोसले भाजपा, पाटण मतदारसंघ शंभूराज देसाई शिवसेना, सातारा मतदारसंघ शिवेंद्रराजे भोसले भाजपा, दापोली मतदारसंघ योगेश कदम शिवसेना, गुहागर मतदारसंघ भास्कर जाधव शिवसेना युबीटी, चिपळूण मतदारसंघ शेखर निकम राष्ट्रवादी काँग्रेस, रत्नागिरी मतदारसंघ उदय सामंत शिवसेना, राजापूर मतदारसंघ किरण सामंत शिवसेना, कणकवली मतदारसंघ नितेश राणे भाजपा, कुडाळ मतदारसंघ निलेश राणे शिवसेना, सावंतवाडी मतदारसंघ दीपक केसरकर शिवसेना, चंदगड मतदारसंघ शिवाजी पाटील अपक्ष, राधानगरी मतदारसंघ प्रकाश आंबेडकर शिवसेना, कागल मतदारसंघ हसन मुश्रीफ राष्ट्रवादी काँग्रेस, कोल्हापूर दक्षिण मतदारसंघ अमल महाडिक भाजपा, करवीर मतदारसंघ चंद्रदीप नरके शिवसेना, कोल्हापूर उत्तर मतदारसंघ राजेश क्षीरसागर शिवसेना, शाहूवाडी मतदारसंघ विनय कोरे जनसुराज्य, हातकणंगले मतदारसंघ अशोकराव माने शिवसेना, इचलकरंजी मतदारसंघ राहुल प्रकाश आवाडे भाजपा, शिरोळे मतदारसंघ राजेंद्र पाटील राजर्षी शाहू विकास आघाडी, मिरज मतदारसंघ सुरेश खाडे भाजपा, सांगली मतदारसंघ सुधीर गाडगीळ भाजपा, इस्लामपूर मतदारसंघ जयंत पाटील राष्ट्रवादी एस पी, शिराळा मतदारसंघ सत्यजित देशमुख भाजपा, पलूस कडेगाव मतदारसंघ विश्वजित कदम काँग्रेस, खानापूर मतदारसंघ सुहास बाबर शिवसेना, तासगाव मतदारसंघ रोहित पाटील राष्ट्रवादी एस पी, जत मतदारसंघ गोपीचंद पडळकर भाजपा. तुमच्या मतदारसंघातून कोण निवडून आले आहे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.